आहे की लवकरच हे जहाज कुठेतरी डुबणार आहे याला भगदाळ पडली आहे त्याची दिशा नाही आहे आणि यामध्ये कुठे ना कुठे हे शेवटापर्यंत सरकार जाणार नाही अशी भीती असल्यामुळे एकीकडे जातीय तेढ निर्माण करता येतं तर दुसरीकडे महाराष्ट्रातली सत्ता ही केवळ संपत्ती विकायामध्ये मशगूल आहे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की धारावीची जी झोपडपट्टी आहे तो सगळा परिसर आहे हा आधीच अडाणीला आंदन म्हणून दिला आहे त्यांच्या घचात टाकला आहे विमानतळ अडाणीचं धारावी अडाणीची एवढंच नाही तर आता जे डम्पिंग ग्राउंड होतं ते डम्पिंग ग्राउंड पण अडाणीला हे भेट दिलं आहे तर आरे कॉलनी जी दुधाच्या संदर्भामध्ये जी जागा होती मदर डेअरी कुर्ला या ठिकाणी मदर डेअरीची सगळी जी जागा आहे ती देखील अडाणीला देण्याचा अत्यंत संतापजनक निर्णय हा घेतला आहे तर लक्तर आता विश्व कशी टाकायला लागली आहे तर एम एस आर टी सी च कार्यालय जो सी लिंकच्या खालचं जे कार्यालय आहे ते कार्यालय त्यांनी अडाणीला दिलं काय त्या कार्यालयाचा संबंध काय मदर डेअरीचा संबंध काय डम्पिंग ग्राउंडचा संबंध काय धारावीचा बंद आणि असं कोणतं पुनर्विकास करत आहे आणि एवढी संपत्ती देऊन महाराष्ट्राच्या पदरात काय पडतंय तर याचं उत्तर आहे भोपळा आणि याचा खरा जो विषय आहे तो हा आहे की आता हे सर्वच्या सर्व महाराष्ट्र जो आहे हा आणालीला चालवायला यांनी द्यायचं ठरवलंय आता केवळ राहिलंच काय तर मंत्रालय आणि मंत्रालयाच्या पुढची जी प्रशांतची इमारत आहे आणि मागचं जे भवन आहे हे एकदा ते आणालेल्या देऊ एवढाच आता काम करणं होत त्यांनी बाकी ठेवलं आहे तर आमचा थेट प्रश्न आहे की आता मंत्रालय आणि विधानभवन हे आणलेला आपण कधी अंदन म्हणून देणार हा एक थेट प्रश्न आमचा सरकारला आहे यासोबतच लाडक्या बहिणीला द्यायसाठी यांच्याजवळ पैसे नाहीत कर्जमाफीच्या संदर्भामध्ये यांच्याजवळ कर्जमाफी करण्याकरता पैसे नाहीत यांना तातडीनं शेतकऱ्यांना मदत देण्याकरता पैसे मात नाहीत मात्र अडाणीचं नाव आलं रे आलं इतका उत्साह सत्कार एवढ्या अब्जावधीची जी री जमीन आहे ती तातडीनं त्या अडाणीला देण्याचा निर्णय हे सरकार घेत आहे आणि जो मदर डेअरीचा जो झालेला निर्णय हा तात्काळ सरकारने वापस करावा ती जमीन ती ती देना करा देना ती वापस करावी तो निर्णय रद्द करावा अथवा मंत्रालय आता अडाणीला कधी देणार आहे एक लगा लगा। या दोनपैकी एक शासनाने मुख्यमंत्र्यांनी दाबू त्याचं उत्तर द्यावं हा जनतेचा प्रश्न आहे हा महाराष्ट्राचा प्रश्न आहे हा लोकशाहीचा प्रश्न आहे हा प्रश्न आम्ही आपल्या माध्यमातून विचारत आहोत तर दुसरीकडे एक फतवा देखील हा देवेंद्र फडणवीसांच्या मंत्री जे गृहमंत्री आहेत त्यांच्या मंत्रिमंडळाने देखील काढला हा फतवा कशासाठी काढला आहे तर महाराष्ट्रामध्ये अशांतता झाली पाहिजे वेगवेगळ्या प्रकरणावर चर्चा झाली पाहिजे म्हणजे कुठेही प्रश्नावर चर्चा होता कामाने झाडांनीच्या कशात मुंबई टाकणं चालली आहे शेतकऱ्यांना वटण्याची अक्षता लावणं चाललं आहे याकडे लक्ष जाऊ नये म्हणून सामाजिक थेड निर्माण झाली पाहिजे वेगवेगळे वादांचे विषय सुरू झाले पाहिजे म्हणून अकरा तारखेला त्यांनी असा एक मतवा घडला त्या मतवामध्ये मंदिरं मस्जिदी गुरुद्वारा आणि चर्च याच्यासोबत जे सर्व धार्मिक स्थळं आहेत यावरचे जी ध्वनिक्षेप आहे या ध्वनीक्षेपाच्या संदर्भामध्ये त्यांनी एक अत्यंत चुकीचा एक निर्णय घेतला आहे वास्तविक पाहता किती डिसेबल चालला पाहिजे किती वाजेपासून किती वाजेपर्यंत भोंगे वाजले पाहिजे या संदर्भात सुप्रीम कोर्टाचे निर्णय यामध्ये हायकोर्टाचे निर्णय यामध्ये अनेक पिटिशन झालेले या आहे याच्यामध्ये अनेक मार्गदर्शक सूचना यापूर्वी प्राप्त झाल्या मात्र आता भोंग्या म्हटल्यानंतर सामाजिक तेढ निर्माण होते भोग्या म्हटल्यानंतर धार्मिक तणाव निर्माण होऊन जातो आणि तो तणाव निर्माण करण्याचा ज्या गुप्ता नावाच्या व्यक्तीनं जो देवेंद्र फडणवीसांच्या इशाऱ्यावर जो अध्यादेश काढला जो परिपत्रक काढला आहे जो पत्वा काढला आहे हा रद्द करावा कारण आगामी काळात याच्यावर आपल्या अभिव्यक्तीवर स्वातंत्र्यावर गदा येणार आहे तणाव देखील निर्माण होणार आहे कारण होणार काय हे जात जत्रेत हॉस्पिटल लावू नका मंदिरावर बोके लावू नका मंदिरावर लावू नका आरत्या होऊ देऊ नका जे लोकांना भांडत ठेवण्याचं काम यांना करायचं आहे आणि त्यासाठी ही आग लावण्याचं आणि त्या आधी तेल लावण्याकरता प्रक्रिया आहे त्यांची कशी परवानी करा काय करा खाद्य द्या पत्र द्या हे द्या ते द्या अरे जे हायकोर्ट सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहे त्याचं तंतोतंत पालन करा मात्र ते बाजूला ठेवून एक अत्यंत चुकीचा हुकुमशाहीकडे घेऊन जाणारा ठोकशाहीकडे नेऊन जाणारा आणि सामाजिक तेढ निर्माण करणारा जो एक परिपत्रक हे जो फतवा शासनाने काढलेला आहे तो रद्द करावा ही आमची या निमित्तानं ही मागणी आहे काल आम्ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक पदयात्रेचं आयोजन करण्यात था। आलं होतं आणि त्या पदयात्रेसाठी आम्ही दाभडी नावाच्या गावात गेलो होतो त्या दाभडी गावामध्ये तीन मार्च दोन हजार चौदा रोजी नरेंद्र मोदीजी जे आहेत हे त्या शेतात गेले होते आणि त्या शेतात जाऊन त्यांनी सांगितलं होतं की आपकी बार मोदी सरकार हा संधी मिळाली मिळाल्यानंतर आम्ही लागत मूल्याच्या दीडपट भाव देऊ दुसरं सांगितलं होतं की कृषीवर आधारित उत्पादनावर आधारित महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या उत्पादनावर उत्पन्नावर आधारित आम्ही प्रक्रिया करणारे प्रकल्प मंजूर करू सुशिक्षित बेरोजगारांना बेरोजगारांना आम्ही रोजगार निर्माण करून देऊ व्हॅल्यू ऍडिशनच्या अनुषंगानं प्रक्रिया प्रकल्प मोठ्या प्रमाणात उभे राहतील हेही सांगितलं उत्पन्न दुप्पट केल्या जाईल हेही सांगितलं कर्जमाफी दिल्या जाईल हेही सांगितलं आता एवढं भरभरून पे चर्चा अशी त्या ठिकाणी सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं हे मेरा वादा आहे त्यांनी सांगितलं की हे माझं आश्वासन नाही तर हे माझं अभिवचन आहे आणि या अभिवचन दिलेल्या गावात कालच्या गावच्या शेतकऱ्यांशी शेतमजुरांशी महिलांशी जी चर्चा झाली त्यातून अत्यंत संतप्त स्वरूपाच्या प्रतिक्रिया उमटल्या आहेत या उवा तेरा वादा हा थेट सोडत आम्ही काल प्रश्न देखील त्या ठिकाणी हा उपस्थित केला आणि हे मुमे राम भगत ही भाजपची प्रवृत्ती आहे ते पुन्हा एकदा सिद्ध झालं रामाचं नाव घ्यायचं आणि रावणासारखं वागायचं हा धंदा नरेंद्र मोदींनी बंद केला पाहिजे बडे तो बडे मिया छोटे मिया सुभात आणला देवेंद्र फडणवीसही वेगवेगळ्या शेतकऱ्यांचा काही वेगळ्याने घात करत नाही मात्र नरेंद्र मोदींवर आमचा थेट आरोप आहे की आपण आदरणीय आहात आणि आपण आदरणीय आहात या संदर्भात ते वक्तव्य करण्याचा आमचा नाईला जो झाला तो कशाकेचा झाला तर रघु रघुकुल रवीचं आहे प्राण पण वचन ना जाई त्यामुळे आपण दिलेला शब्द आपण दिलेला केलेला वादा आपण दिलेला अभिवचन हे नरेंद्र मोदी आहे आणि त्यांनी गेल्या अकरा वर्षापूर्वी जे दिलेलं केलेलं वक्तव्य होतं जे दिलेलं केलेला वादा होता जे दिलेलं वचन होतं यातलं एकही काम केलं नाही त्यात स्वामीनाथन आयोगाच्या सर्व शिफारशी लागू करू हे देखील त्या ठिकाणी त्यांचं वक्तव्य होतं आणि या वक्तव्याच्या अनुषंगानं ते दादा आहेतच आहेत कारण वचन पूर्ण करत नाही आहेत तर दुसऱ्या बाजूला ते अत्यंत खोटाडे आहेत हे या निमित्ताने सिद्ध झालं ते खोटारडे आहेत हे सिद्ध जरी झालं असलं तरी शेतकऱ्यांच्या समस्येचं काय अवकाळी पाऊस पडून गेलाय मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे काल जिल्हा जिल्ह्यामध्ये आमच्या काँग्रेसचं शिष्टमंडळ हे शेतकऱ्यांना जाऊन बांधावर भेटलं आहे मी देखील काही शेतकऱ्यांच्या नुकसानाची पाहणी केली आहे आणि आम्ही महाराष्ट्रभर आता आमचे निरीक्षण त्या ठिकाणी पाठवल्यानंतर त्यांचा अहवाल हा आम्ही कंपाईल करत आहोत राज्यपालांना देखील लवकर जाऊन आम्ही भेटून महाराष्ट्राचं शेतकऱ्याचं झालेलं जे नुकसान आहे त्या नुकसानाचा एक अहवाल देणार आहोत आणि त्या अहवालासोबतच कर्जमाफीच्या माफीवरचं आम्ही ठाम आहोतच आहोत या अवकाळी पावसामध्ये झालेलं नुकसान आहे आणि या अवकाळी सरकारचं त्याच्याकडे जे लक्ष नाही या पार्श्वभूमीवर आम्ही एकरी वीस हजार रुपये एकतरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी ही राज्यपालांकडे आमची मागणी राहणार आहे सवाल काही कोणाचे

जो भ्रष्टाचार कशा पद्धतीने केला करतात हे त्या मेगा इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपण बघितलंय की तीन हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा एका कामाच्या संदर्भात झाल्याबद्दल सुप्रीम कोर्टाने फटकार लगावली हो हा एका कामाच्या संदर्भात तब्बल तीन हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार हा एकटाचं उघड एवढंच नाही तर एक कॅरिडॉर तयार केलेला आहे करप्शन कॅरिडॉर त्या मुंबईच्या आजूबाजूला रिंग रोड जसा असता तसा हा फेरा मारलेला आहे यामध्ये काय काय आहे तो मुंबई महानगरपालिका आहे सिडको आहे त्यानंतर एस आर ए आहे त्यानंतर एम एस आर डी सीचा जो कारभार आहे तो त्या ठिकाणी आहे आणि या सर्वांमध्ये अधिकारी जे आहेत ते लाडक्या अधिकाऱ्यांचं एक सर्कल हे विशिष्ट सर्कल जे आहे ते फिरत राहतं आणि या फिरवणारे जे मंडळी आहे दुसरे दिसे कोणी नसून त्यामध्ये अर्थमंत्री अर्थात आदित्यदा पवार पहिले मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री आणि त्यांना ते फार आवडीचं खातं आहे ते आवडीचं खातं असणारे ते विकासाच्या नावावर समृद्धीमधून जो घेतलेला जो पैसा होता त्याच्या मा माध्यमातून मा, असेल आणि इतर माध्यमातून असेल एम एस आर डी सीचा कारभार आहे आता नवीन एम एस आर डी सी हे रस्ते बांधण्यासाठी आहे आता जे नवीन महाबळेश्वर बसवायचे ते काम करत आहेत तात्पर्य काय तर एकंदरीत या सर्व कामांमध्ये एक शिंदे फडणवीस आणि पवार या शिघांचा एक लाख कोटी रुपयांचा भ्रष्टाचार यामध्ये आहे आणि या था था एक कोटीचे पैसे एक लाख कोटीचे पैसे जे आहेत पडण्यात खोके एकदम ओकेसारखे वापरले जातात निवडणुका जिंकायसाठी पक्ष फोडण्यासाठी वापरल्या जातात त्यामुळे सत्य आहे त्यामुळे जरा असा कुठेतरी पैशाचा ओघ कमी झाला पडत असणारा तो भ्रष्टाचार असा जो धबधबा आहे पैशांचा हा सत्ताधाऱ्यांचा कमी झाला आणि तो प्रवाह थोडासा कमी झाला क्षीम झाला तर लगेच यांची अर्धाव सुरू होते त्यामुळे यांना काहीही घेणं देणं नाही शेतकऱ्यांशी घेणं देणं नाही यांना बेरोजगारांच्या प्रश्नाच्या अनुषंगाने काही घेणं देणं दे नाही नग जे शहरी भागात राहतात त्या शहरी भागातल्या लोकांचे हाल हालक पावसाळ्यामध्ये आपण पाऊस पडल्यामुळे काय झालं ते बघितले त्यांच्याशी काही यांना देणं घेणं नाही यांना फक्त पैसा हा निधी मिळवा त्याच्यात कमिशन का

दोन हजार तेवीसच्या लोकसभेच्या अनुषंगानं गठीत झालेला अलायन्स होता या अल अलायन्सचा मूळ हेतू लोकशाही वाचवणे आणि भाजपसारख्या हुकुमशाही पक्षाला सत्तेवरून खाली खेचणे हा इंडिया अलायन्सचा मूळ हेतू होता आणि या हेतूनुसार देशभरातली आणि महाराष्ट्रातले सर्व पक्ष ही त्या अलायन्ससोबत आली कुठे महाविकास आघाडी भाजपला बाहेर ठेवण्याकरताच त्यापूर्वी ती गठीत झाली होती त्यामुळे हेतु जो है, तो तो हे है तो भाजपा लोकशाही विरोध हेका है तोरोधा लड़नेकर इंडियालैंस आज ही कटिबद्ध है लड़ाई लड़नेकर सर्वत्या स्वागत किया मुंबई की बहुत सारी मुंबई की बहुत सारी जो जमीन है वो जमीन अड़ाने को पहले ही केंद्र की सरकार और राज्य की सरकार दे चुकी है धारावी जैसी बहुत बड़ी जो जगह है वो पुनर्वसन के नाम पर पहले दे दी है उसके बाद में जो टर्मिनल टू जो है बम्बई का वो पहले ही दे चुक, दिया जा चुका है तभी मुंबई का भी जो एयरपोर्ट है वो भी अड़ानी को पहले ही दे दिया है। और इतना सब खा के इतना सब लेके के ना अड़ानी का पेट भरा है देने वाले फडनिस का देते देते वो भी कोई शर्म आने का उनको भी कोई शर्म उनको भी शर्म नहीं आ रही और इसमें और उन्होंने जो डंपिंग ग्राउंड था वो डंपिंग ग्राउंड में नए तरीके से उन्होंने अड़ानी को बहाल किया है उसके साथ साथ जो मदर डेरी की जो जगह है वो बहुत बड़ी जगह थी उन्होंने अड़ानी को दे दी गई है दे दी है और इतना ही नहीं तो बांद्रा में जो सीलिंग के बगल में जो एक बहुत बड़ी इमारत जो एम एस आर टी सी की थी वो बिल्डिंग भी उन्होंने अड़ानी को दे दी अब इतना सारा देकर उस महाराष्ट्र को मिला क्या ये समझ से परे है इतना सब दे के कितना पैसा फडणवीस को मिला है इतना ही बस सवाल अभी बाकी रहता है ये सवाल का जवाब मुख्यमंत्री दे अन्यथा अब मंत्रालय उसको कब देने वाले हैं बस उनकी उसकी कि ये सारा देने के बाद अब बच्चा क्या है के बच्चा है मंत्रालय बचता है उसके सामने कैंपल बिल्डिंग की जो विधान भवन है वो बचता है ये भी अडानी को कब देने वाले हो इसका फैसला की तारीख ये सरकार बताए ये हमारा ये उनको चैलेंज है ये मांग है दूसरा जो मूल समस्या जो है उस पर ध्यान भटकाने के लिए सामाजिक सवादर्ता के साथ खिलवाड़ करने का जो पुराना फंडा बीजेपी का और देवेंद्र फडणवीस का है उसका फिर से एक बार साक्षात्कार जो है उसका जो दर्शन है वो एक नए पत्वे के साथ और एक नए परिपत्र के साथ वो भी सामने आया है कि आने वाले समय में लोग आपस में झगड़ा करें मंदिरों के ऊपर का जो साउंड सिस्टम है चर्च के ऊपर का जो साउंड सिस्टम है मस्जिदों का जो साउंड सिस्टम है गुरुद्वारा का जो साउंड सिस्टम है उसको लेकर एक स्टैंडर्ड प्रोटोकॉल और कानून क्या होना चाहिए क्या हाई कोर्ट और सुप्रीम कोर्ट ने पहले उसकी गाइडलाइन दे चुके हैं और उसके बावजूद एक नया ही पतवा निकालकर उसमें इस प्रकार से कुछ बातें कही गई है कि जो संभव नहीं है जो जो असंभव के साथ साथ उसके कारण केवल दो तो समाजों में झगड़े लग सकते हैं और दंगा फसाद हो सकते हैं ऐसा ही काम उन्होंने करने के माध्यम से ये किया है कि जल्द से जल्द इसको वापस लें और सुप्रीम कोर्ट का जो आदेश है उसी का वो पालन करें यही उससे मांग है क्योंकि बोंगों की राजनीति ये तुरंत जो है तुरंत तो चलती है जो उनका विश्वास है और भोंगे है तो फिर मस्जिद का भोंगया मंदिर का भोंगया गुरुद्वारा का भोंगया फिर ये कैसे बजा फिर वो कैसे बजा और पे बेफालतू बेवजह ये फादात भड़काने के लिए यह निकाला हुआ एक फतवा है कल यवतमाल के दावड़ी में क्या हुआ तेरा वादा यह सवाल पूछते हुए कांग्रेस के कार्यकर्ता उस गांव में गए थे जिस गांव में तीन मार्च 2014 को नरेंद्र मोदी उस गांव में गए थे और एक खेत में जाके चाय पे चर्चा करते हुए उन्होंने कहा था कि स्वामीनाथन आयोग को हम 100 परसेंट लागू करेंगे किसान की जो आय है उसको दुगुना करेंगे फसल जो है फसल के जो दाम है उसको लागत मूल्य से डेढ़गुना करेंगे जो कर्ज जो है उसकी माफी देंगे और ये सारे फैसले उन्होंने जब किए थे उसके पश्चात अभी बारह साल हो गया है, मगर अभी दोनों से एक भी काम उन्होंने नहीं किया इसको लेकर हमने उस खेत के मालिक को मजदूरों को महिलाओं के साथ गाँव वासियों के साथ चर्चा की और उस चर्चा से जो चीज़ सामने आई वो ये है कि उन्होंने यहाँ जो वादा किया था उन्होंने उस प्रकार से वचन दिया था उस वादे का उनको ध्यान नहीं है वादा वो भूल गए इसलिए क्या हुआ तेरा वादा ये भी पूछने का प्रयास हमने वहाँ किया मगर जो बात वहाँ से साबित होती है वो तो ये है कि ये राम का तो नाम लेते हैं मगर राजनीतिक फायदों के लिए लेते हैं और राजनीति करने के लिए लेते हैं रघु कल रही तो सदा चली आई प्राण जाए पर वचन न जाए ये धर्म है और दिया हुआ वादा ये नरेंद्र मोदी पूरा नहीं करे तो इसका स्पष्ट अर्थ यह है कि वह अधर्मी है और उन्होंने जो भी वहां पर वादे किए थे वो रिकॉर्ड पर है और वो वादे वो अभी तक उन्होंने पूरे नहीं किए तो इसका दूसरा अधर्म होने के साथ साथ दूसरा जो मतलब है वो ये खराफ है कि वो झूठे हैं उनके झूठ का और उनके अदर में होने का जो कीमत है वो आम किसान को पड़ रही है वो तात्काल स्वरूप में उन्होंने जो जो बातें कही थी वो तुरंत उसको लागू करें ये भी हमारी मांग है इसमें रोज विकेट की जो गिनना है तो विकेट तो काफी गिन चुके हैं किसान जो है आत्महत्या कर रहा है और ये जो है इनके जो बुरे नतीजे हैं इनके जो एजेंडा चला रहे हैं उसके कारण लाडली बहना के इक्कीस रुपए रुपये डेढ़ हजार से बढ़ाने की बात है वो भी वो विकेट जो है वो छोड़ दिए है तो विकेट जो है वो कोई राजनीतिक दलों की बात नहीं है आप सत्ता में आ चुके हैं आपका आपको मैंडेट है उस मैंडेट के बाद आप लोगों के कितने काम करते हो ये आज का सवाल है कौन किसके दल में जा रहा है कौन भाई मिल रहा है कि नहीं मिल रहा है कौन मीटिंग जा रहा है कि नहीं जा रहा है ये चीज़ें ज्यादा अहम नहीं आपको मैंडेट मिला है आपने कितने काम किए आपकी जो वादे थे वो कितने पूरे किए ये बताओ इस प्रकार से जो बयान करने की इंडिया अलायंस बनने की जो वजह थी वो स्पष्ट थी कि गणतंत्र लोकतंत्र खिलाफ नरेंद्र मोदी है भारतीय जनता पार्टी है संविधान का संरक्षण संवर्धन और गणतंत्र का संरक्षण ये करने हेतु तो जो सभी दल इकट्ठा हुए थे उसका नाम था इंडिया अलायंस आज भी बीजेपी की जो गुंडागर्दी है तानाशाही है वो तो खत्म नहीं हुई और इस तानाशाही के खिलाफ लड़ने के लिए आज भी सबको साथ लेके चलने की आवश्यकता है जो बीजेपी के खिलाफ लड़ना चाहता है जो लोकतंत्र की लड़ाई करना चाहता है उनके साथ इंडिया पर बरकरार रहेगा नहीं अभी देखो चुनाव हो विधान लोकसभा का चुनाव आज से ठीक एक साल पहले आज नतीजे आए थे आज से एक साल पहले लोकसभा का चुनाव हुआ अभी चार साल चुनाव है नहीं विधानसभा के चुनाव के छह महीने हो चुके हैं और आने वाले साढ़े चार साल कोई चुनाव है नहीं तो ये अलायंस अलायंस का जो खेल खेलने का जो एक चक्र चल रहा है उसका स्पष्ट मतलब है जो मूलभूत समस्या है उसकी अनदेखी करना तो इनको इसके बावजूद इनको मेजोरिटी मिले ये क्या कर रहे हैं ये सवाल है अध्यक्ष मोदी जे सांगितलं ते बरोबर आहे की मूळ जो मुद्दा आहे राज्याच्या विकासाच्या मुद्दा आणि भ्रष्टाचाराच्या मुद्दा या दोन्ही मुद्द्यातून लोकांचा अशा प्रकारच्या नियम बाय एस ओ पी ग्रह खात्याच्या डी जीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये काढण्यात आलेला आहे आणि त्या एसओपी मध्ये मंदिरवर आपण भोंगा भरू शकत नाही मस्जिदीवर करू शकत नाही गिरजाघरवर करू शकत नाही बौद्ध विहारावर करू शकत नाही जेवढे धार्मिक स्थळ आहे सर्व धार्मिक स्थळांना लाऊडस्पीकर वाजवण्याची जे मुभा आहे जे, जे सुप्रीम कोर्ट आणि माननीय मुंबईची हायकोर्टाने जी दिलेली आहे त्याचं विरुद्ध जाऊन एक अशी प्रकारची ओ पी अडिशनल डी जी गिरा खात्याच्या विभागाने काढलेला आहे जो निंदनीय आहे आणि

सेना को नीचा दिखाने का कोई इसमें इशारा नहीं है सेना की जो वीरता है उसका हमको नाज है उस पर हमको फख्र है और सेना का आन मान शान टिकने के लिए हम हर हाल में सेना के साथ हैं अब किसका फोन आया और कौन सिलेंडर हुआ ये दुनिया जानती है सीज फायर हुआ इसमें कोई आपत्ति नहीं मगर सीज फायर की घोषणा हमारे प्राइम मिनिस्टर ने करना चाहिए और ट्रंप कौन होते हैं वहां से उसकी घोषणा करने वाली और क्या ऐसी स्थितियां बनी कि नरेंद्र मोदी एकदम चुप्पी साधे है ये मूलता सवाल है इसमें कोई पाकिस्तान के साथ जुड़ने का या देश आर्मी के साथ जुड़ने का ये षड्यंत्र है ये पीछे छुपने की जो सियासत है जो बीजेपी का जो हमेशा रहता है कि पीछे छुप जाता है जो गर्म के आड़ चला जाता है इस बार वो जो लश्कर के आप जा रहा है जो रक्षा विभाग के आर्मी के मिलिट्री के पीछे जाके जो छुपने का प्रयास हो रहा है ये बहुत घिनौना प्रयास है और हम इस प्रयास की निंदा करते हैं ये देश जो है ये देश का मालिक नागरिक है और इस देश की जो व्यवस्था चलती है वो टू द पीपल बाय द पीपल फॉर द पीपल है। ये टू द एमएलए बाय द एमएलए फॉर द एमएलए टू द एमपी बाय द एमपी फॉर द एमपी नहीं है मोदी और मोदी और मोदी नहीं है ये पीएम सीएम पी सी ये एक नहीं है इस प्रकार से हमारा देश नहीं बना है हमारा संविधान इसको इजाजत नहीं देता हम एक संसदीय लोक प्रणाली के और उस संसदीय लोकशाही की जो प्रणाली है उसमें हमारी पार्लियामेंट जो है वो सर्वोच्च है पार्लियामेंट जो है उस देश का नुमाइंदे वहां भेजे जाते हैं और उस पार्लियामेंट में यदि आकर चर्चा होती है हमारे तो लिए लोकशाही का वो मंदिर है और उस मंदिर के दरवाजे यदि चर्चा के लिए नहीं खोल रहे हैं तो की गलत ये चीज है तो पार्लियामेंट होती है तो पार्लियामेंट अच्छी चीज है पार्लियामेंट इस देश की नींव है और लोग इस देश की गणतंत्र को चलाते हैं ऐसी जो मांग है बिल्कुल जायज है अब वो क्यों नहीं लगा रहे हैं ये बहुत बड़ी रहस्य की, तो की बात है तो ये बेशर्मी की बात है